मंचर येथे काही दिवसांपूर्वी भाजी मंडईच्या ओट्याचे आणि पत्राशेडचे काम पूर्ण झाले. या मंडईला मंचर येथील एकमेव स्वातंत्र्य सैनिक असणाऱ्या स्वर्गीय विश्वनाथ उर्फ बापूशेठ महाजन किंवा स्वर्गीय अविनाश रहाणे यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी असताना माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचं नाव टाकण्यात आलं आहे. हे नाव टाकत असताना माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे नाव मोठ्या अक्षरात आणि त्यांनी येथील पत्रा शेडसाठी केलेल्या प्रयत्नांचा उल्लेख छोट्या अक्षरात करून आम्ही भाजी मंडईला आढळराव यांचे नाव दिले नसून त्यांच्या प्रयत्नातून जो निधी या पत्रा शेडसाठी आलाय त्याबाबतचा उल्लेख केला असल्याचं सांगून कायदेशीर पळवाट देखील बनवून ठेवले असल्याचं दिसतंय. यासोबतच खाली मंचर नगरपंचायत असा उल्लेख देखील करण्यात आला आहे. याबाबत मंचर नगरपंचायतचे मुख्य अधिकारी गोविंद शिंदे यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी आपणाला याबाबत कुठलीही माहिती नसून माहिती घेऊन कळवतो असं भंपक उत्तर दिलं. मात्र नगरपंचायतीच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काही उतावळ्या आणि गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असणाऱ्या पुढाऱ्यांकडून माजी खासदार आढळराव पाटील यांचं नाव टाकून आढळराव यांना खुश करण्याचं तसेच नगरपंचायत हद्दीतील मतदारांना काहीतरी वेगळं भासवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जात आहे.
ना आम्हाला आमच्या आजोबांची ते बाहेर काढायसाठी आमच्या आजीचं आहे ना डबा बसवला गेला. म्हणजे आम्ही आता परिस्थिती आमची आहे ना ती देश सेवा महागात पडली आम्हाला. आमची काय क्षुल्लक बाब आहे आमच्या आजोबांचा.
नाही, तुमची मागणी अमान्य नाहीच केलेली. मुळात तुम्हाला जे बोललो ना की हे सगळे कामं जेव्हा पूर्ण होतील, जेव्हा इथं बॉडी येईल तेव्हा ते सगळे एकमताने निर्णय घेतील, एवढंच माझं म्हणणं आहे. एक व्यक्ती म्हणून निर्णय घेणं आणि गावच्या लोकप्रतिनिधींनी निर्णय घेणं या दोन्हीमध्ये फरक आहे.
नाही, आपण नाव दिले म्हणजे हे सरळ सरळ नाव दिसतंय ना. सरळ सरळ नाव दिसतंय ना साहेब, असं कसं काय?
गावचे जेव्हा सगळे लोकप्रतिनिधी इथे येतील, आता 4 महिन्यामध्ये निवडणूक आहे, जेव्हा एकत्रित इथे येतील, एकत्रित बसून ते जे निर्णय घेतील.
आपण मग ते नाव रद्द करून टाका.
सर, माझा एक प्रश्न आहे मग तुम्हाला, गावचे प्रतिनिधी एकत्र येऊन निर्णय घेतील, मग त्याआधीच बोर्ड कसा लागला भाजी मंडई?
त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती घेऊन सांगतो, बोलतोय ना मी तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती घेऊन सांगतो.
पण आता गेली एक महिना, 1-2 महिने होऊन गेले ते नाव लागले, मग याबद्दल तुम्हाला काहीच माहिती नाहीये का?
नाही, मला नाही वाटत, मला नाही वाटत तेवढे दिवस झाले असेल.
एक महिना झालाय.
मी बांधकाम विभागाकडे विचारतो त्यांच्याकडनं,
एक महिना झाला, हे बघा,
हा.
तुम्हाला देतो.
मी फेसबुकला पोस्ट टाकली होती, तारीख पण आहे माझ्याकडं. ज्या दिवशी नाव पूर्ण झालंय ना त्या दिवशी मी लगेच फोटो काढला आणि फेसबुकला पोस्ट टाकला. नमस्कार, मी किरण महाजन. मंचरचे एकमेव स्वातंत्र्य सैनिक विश्वनाथ उर्फ बापूशेठ महाजन यांनी देशाला स्वातंत्र्यासाठी अनेक यातना भोगल्या, अक्षरशः तुरुंगवास सुद्धा भोगला आणि त्यांच्यामुळे घराण्याला सुद्धा त्रास झाला. पण आमची एकच मागणी होती का त्यांच्या कार्यकर्तृत्वाला शोभेल असं नाव मंचरच्या एखाद्या शासकीय इमारतीत मिळावे. परंतु त्यावेळेस ग्रामपंचायतमध्ये सुद्धा अर्ज केले होते, ते पूर्ण नाही झाले. आता नगरपंचायत चालू झाल्यानंतर बरेच कामं चालू आहे मंचरमध्ये.
भाजी मंडई वगैरे त्याला नाव द्यावे अशी मी 2024 साली मागणी केली होती. त्यावेळेस CO साहेब यांनी असे सांगितले की ते माझ्या अखत्यारीत नाही आहे, ज्यावेळेस निवडणूक होऊन नवीन बॉडी अस्तित्वात येईल त्यावेळेस देऊ. पण आता दुर्दैवाने कोणती निवडणूक न न झालेली असताना भाजी मंडईला एका पुढाऱ्याचं नाव दिलेलं आहे, ते कितपत योग्य आहे? माझी अशी मागणी आहे की नेता मोठा की स्वातंत्र्य सैनिक मोठा हे पूर्ण मंचरकरांनी ठरावं आणि भाजी मंडईला किंवा शासकीय इमारतीला देशासाठी ज्यांनी त्याग भोगले त्यांचं नाव द्यावे, हीच माझी नम्र विनंती.
आपल्या मंचर शहरामध्ये जे काही महापुरुष होऊन गेलेले आहेत त्यांच्या ज्या नाम म्हणजे आपल्या शहरामध्ये जे काही इमारती असतील किंवा जे काही आपण बनवतोय भविष्यामध्ये प्रकल्प, त्यांना जे काही नाव देण्याचा विषय असेल, एक प्रशासक म्हणून माझं असं मत आहे की जेव्हा लोकप्रतिनिधी येतील, निवडणूक होईल आणि संपूर्ण शहराचं प्रतिनिधित्व करणारी बॉडी या ठिकाणी येईल, तेव्हा ते याबद्दल योग्य ते निर्णय घेतील, त्यांनी तो निर्णय घ्यावा. तोपर्यंत आपण कुठलंही नामकरण वगैरे काही केलेलं नाही आणि आपण काही करणार नाहीये. 4 महिन्यामध्ये जेव्हा निवडणुका होतील तेव्हा पहिल्या सभेमध्ये हे सगळे नामकरणाचे विषय घेण्यात येतील. Thank you.